मी सध्या उभा आहे धानोरीमध्ये आणि धानोरी म्हणजे मुंजोबा वस्ती आणि मुंजोबा वस्तीमध्ये आपण पाहिलेलं आहे पावसाळ्यामध्ये सतत 2-3 वर्ष झाले नाले तुंबल्यामुळे पूरस्थिती निर्माण झालेली आहे आणि इथे जे काम करणारे जे समाजसेवक आहेत त्या लोकांनी काही इथं छोट्या मोठ्या स्वरूपात मदतसुद्धा केली होती. आता जी परिस्थिती आपण बघितली की शहरीकरण हे वाढत चाललेलं आहे आणि इथे आपण इथं बघतोय बिल्डर्स मोठमोठ्या स्कीम्स इथे उभ्या करतोय, पण ॲक्च्युअल जर बघायला गेलं तर ह्या मोठमोठ्या स्कीम्सच्या उभ्या करतायत, पण शेवटी नाल्याचा हा प्रश्न गहन आहे आणि हा नाल्याचा प्रश्न इथे तुम्ही बघताय की हे नाला तुंबलेला आहे आणि याचा विचार कुणी करत नाही आहे. हे जे आहे पावसाळा आल्यानंतर हे पाणी इथं तुंबलं जातं आणि हेच जे आहे इथं राहत्या वस्तीमध्ये इथल्या नागरिकांना त्रास होतोय, त्यांचीच आपण कैफियत ते मांडणार आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. किती वर्षापासून तुम्हाला त्रास आहे?
4 वर्षापासून.
4 वर्षापासून. मग संबंधित तुम्ही इथल्या लोकप्रतिनिधी किंवा इथल्या कुठल्या संबंधित अधिकाऱ्याला तुम्ही ह्याची कंप्लेंट, तक्रार वगैरे केली होती का?
तोंडी तक्रार केलेली होती. नगरसेवक आणि राहते लोक आणि जे कार्यकर्ता असते धानोरीमधले त्यांना पण सगळ्यांना सांगितलं, त्यांनी केले बी वर्षावर्षी, पण काही निमित्तानं हा राडारोडा 4 वर्षापासून असंच आहे. ड्रेनेज लाईन फुटली 4 वर्षापासून, ती तशीच आहे. बिल्डरच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांचे अधिकारी म्हणतात दुसरा अधिकारी येऊन सांगणार आम्ही तेव्हा काम करूया. कधी करायला आले तर सरळ सांगतात की आता हा कॉर्पोरेशनचं प्रॉब्लेम आहे, ते करते पूर्ण काम, आमचं काम नाही, आम्ही आमच्या हद्दीतलं करू. या वादामुळे हे काम रखडलेलं आहे. बाजूची पडदी पण आहे मेन वड्याची 30 मीटरची, 30 फुटाची किंवा 10 मीटरची, ती पण पडदी थांबवली 3 वर्षापासून. माझ्या घरापासून माझी विनंती आहे का 2 मीटर सोडून त्यांनी त्यांची पडदीचं काम करावं.
ह्या संबंधित बिल्डरशी तुमचं बोलणं वगैरे काय झालेलं आहे का या बाबतीत?
त्यांचे म्हणजे इंजिनियर इथं आले होते तेव्हाच आम्ही फक्त चर्चा केलेली आहे. ते ड्रेनेजचं जेव्हा पाईप बसवले आणि गाड्या लागले तेव्हा आम्ही जरा त्यांना विरोध केला का बाबा तुम्ही हे चुकीचं करताय, तुम्ही जर त्याला चेंबर बांधत नाही वरून त्याला हे करताय, एकतर सगळं वरचं पाणी एवढं येणार, घरामध्ये लोकांच्या जातंय, सगळं चेंबर पॅक होतंय. आणि आम्ही तेवढं त्यांना बोललो. त्याच्यानंतर ते म्हणले काय करायचं तुम्हाला करा.
मावशी, तुमच्या घरासमोरून हा जो हे जे लेन गेलेली आहे इथं आता आम्ही बघतो, आता पावसाळ्यात काय परिस्थिती असेल ते काय सांगायचं वेगळं नाहीये, पण जे पिण्याचं तुम्ही पाणी पिताय त्यामध्ये काय फरक जाणवतो का तुम्हाला?
पीने का तो पानी कैसा है वो अभी कॉर्पोरेशन का आता ही है, लेकिन ये गंदगी का बहुत, मैं शशि अन्ना को भी फोटो भी भेजा हूँ, वो अभी को फोन कर करके भी थक गया, मैं खुद बहुत फोन किया हूँ।
अच्छा, जर आपण एकंदरीत ही परिस्थिती इथं बघितली, इथून एक बघा चेंबर म्हणजे एक पाईप जाते, ते 6 इंची पाईप आहे आणि हे जे पाणी आहे आणि पिण्याचं पाणी जे आहे, म्हणजे या नागरिकांचं म्हणणं आहे की मैल मिश्रित पाणी सुद्धा त्यातून जातं आणि ज्या पाणी जे पितात ते तर त्याच्यामध्ये मैल मिश्रित पाण्याचं म्हणजे दुर्गंधी येते आणि ह्याच्यामुळं आरोग्य धोक्यात. आणि इथं वृद्ध माणसं आहेत, मध्यम सर्व वयाची लोकं राहतात, ही छोटी छोटी मुलं सुद्धा आहेत. इथं डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार उद्भवण्याची शक्यता इथं नाकारता येत नाही. तरी आम्ही 2-3 वर्षापूर्वी इथलं टाइम्स ऑफ पुणेच्या माध्यमातून या विरुद्ध आम्ही आवाज उठवला होता, पण तात्पुरतं म्हणजे म्हणतात ठिगळ लावण्याचं काम इथं प्रशासनानं केलेलं आहे. आणि आता ही गंभीर परिस्थिती आहे. पावसाळा अजून यायचा आहे, येतोय. अवकाळी पावसामुळे ही आता सध्याची परिस्थिती आहे. जर समजा मोठा पाऊस आला तर काय होईल याचा विचार प्रशासनाने करावा आणि इथल्या नागरिकांना योग्य तो न्याय द्यावा, ही आम्ही times of Pune तर्फे आवाहन करतोय. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह ब्युरो चीफ सतीश राठोड, धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.